राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240.
खरं तर आपण बघितलं तर पूर्ण Maharashtra भर जी कारवाई चालू होती तशीच कारवाई शिर्डीसारख्या ठिकाणी अतिक्रमण काढण्यासाठी कारवाई चालू होती. त्या अनुषंगाने नगरपंचायतचे नगर परिषदेचे CO Dighe साहेब यांनी आंबेडकर नगर असन, नाला रोड असन, अशा अनेक ठिकाणी नोटिसा देऊन ते अतिक्रमण तात्काळ 7 दिवसाच्या आत पाडलं गेलं. परंतु त्या क्षणी त्याच वेळेला त्याच पिरियडमध्ये अनेक मोठ्या मोठ्या ज्या शासकीय जागेत ज्या ओपन स्पेस असन, सरकारी जागा असेल, अशा लोकांनाही नोटिसा दिल्या होत्या. त्या 193 नोटिसा दिल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं एक डंकसुद्धा न लागता ते दुकान आहे तसेच आहे. परंतु जे वड्या शेजारी नाल्या शेजारी जे गोरगरीब राहत होते ते त्यांना वाटलं ते त्यांनी 7 दिवसात काढलं गेलं. ते का तर वडा नाला मोकळा झाला पाहिजे. परंतु साईबाबाच्या काळापासून जो लेंडीवाडा आहे, ज्या बाबांच्या स्पर्शाने पावन झालेला जो वडा आहे तो लेंडीवाडा मात्र आमच्या नजरेतच नाही आहे. तो लेंडीवाडा मात्र दाबून त्याचा विल्हेवाट लावलेला आहे. म्हणजे बाबांच्या स्पर्श झालेले सुद्धा ओढे नाले यांनी दाबले. बाबांच्या स्पर्शाने जी विहीर, ती विहीर कुठे गेली? ती विहीर सुद्धा सार्वजनिक जी विहीर होती ती संशोधनाचा विषय झालेला आहे. अशा प्रकारे म्हणजे गरिबाचं ठेवायचं झाकून आणि श्रीमंताचं ठेवायचं झाकून आणि गरिबाचा पाहायचं वाकून, म्हणजे गरिबाला त्रास का प्रत्येक गोष्टीत गरीब गरीब गरीब. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जे नोटिसा दिलेल्या आहे श्रीमंतांनाही त्यांच्याही काढा. आमच्या काढलेलं हे अतिक्रमण काढलेलं आहे शिर्डीच्या विकासासाठी प्रामुख्याने प्राधान्याने चांगली गोष्ट आहे, त्याचं 100% सरकारचं स्वागतच आहे. परंतु ज्या पद्धतीने या लोकांना, श्रीमंत लोकांना, गर्भ श्रीमंत लोकांना ज्या नोटिसा दिल्या त्या सरकारी जागेत अनेक शोरूम थाटलेले गेलेले आहे, करोडो रुपये त्याचे डोनेशन घेतले, डिपॉझिट घेतलेलं आहे, हजारो रुपये रोज भाडे आहे, ते त्या सरकारी जागेत कमवते आणि हे बिचारे लोक तिथं फक्त राहत होते तरी त्यांना काढलं. हे आम्हाला दुःख आहे की आज 3, 4, 5 महिने झाले लोक 3-3 हजार रुपये तिथं भाडं भरताय.
आणि म्हणून हे लोक मात्र बसल्या जागी लाखो रुपये कमवत आहे आणि तेच दुःख आहे. या शिर्डी साईबाबा का सबका मालिक एक जे शिर्डी आहे त्या शिर्डीमध्ये भेदभाव झाला नाही पाहिजे. जसं गरिबाचं निघलं त्याच पद्धतीने या श्रीमंतांचं निघलं पाहिजे, जेणेकरून जी बाबाची शिकवण आहे इथे सबका मालिक एक सब समान हे वाक्य या शिर्डीसाठी 100% लागू होईल असं आम्हाला वाटतं. आज खऱ्या अर्थाने उपोषणाला सुरुवात बाबांची ज्यावेळेस आरती चालू होती ती आरती करून या चांगल्या कामासाठी आज आम्ही उपोषणाला बसलो. आता उपोषणाला पोत्यावर बसलो. या पोत्यावर बसण्याचं कारण हेच की आज आमचं शेत निघून गेलं, आज आमची परिस्थिती एकदम वाईट झाली. इथं फुटपाथवर बसायची वेळ ज्यावेळेस येत होती तर काही लोक फोटो काढून पाठवत होते, म्हणजे आम्ही बसलेल्या सरकारी जागा आणि तुम्ही 40-40 फुटाच्या जागा ॲक्वायर करा, त्या स्वतःच्या जागा का? आणि ह्यो फरक दाखवण्यासाठी आज इथं आम्ही या उपोषणाला बसलेलो आहे. आणि उपोषणा जोपर्यंत हे यशस्वी होत नाही, जोपर्यंत हे निघत नाही तोपर्यंत या जागेवरून आम्ही उठणार नाही. मग तिथं कोणतीही परिस्थिती आमच्या जीविताला काही हो याची मी यांना आव्हानित करतो. मी 16/7/2025 रोजी हे अतिक्रमण काढण्यासाठी त्यांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाचं उत्तर मात्र मला आलं नाही. मी पुन्हा त्यांना उपोषण करण्यासाठी 29 तारखेला अर्ज दिला आणि त्या अर्जानुसार त्यांनी मला काल कारवाई करतो म्हणून इथं मला पत्र जरूर दिलं, परंतु त्या पत्रामध्ये कोणत्याही प्रकारचं डेट दिली नाही, किती दिवसात काढणार हे दिलं नाही, कोणत्या वेळेत काढणार हे दिलं नाही. म्हणून माझी प्रामुख्याने मागणी आहे, मला जरी जरूर लेटर दिलं कारवाईचं, परंतु त्या लेटरवर तुम्ही मला वेळ मेन्शन करा, जेणेकरून जर ह्या वेळेत त्यांनी केलं नाही तर मी कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करणार आहोत. त्याचं कारणही असं आहे की पुढं कुंभमेळा आहे, साईभक्त हजारो संख्येने, लाखो संख्येने साईभक्त येणार आहे. आताच माहिती मिळाली का तिथं सेपरेट साईबाबाच्या नावाने एक आखाडाही तयार होणार आहे. म्हणजे शिर्डी सारख्या ठिकाणी बाबांना एवढं महत्व तयार होणार आहे कुंभमेळ्यामध्ये का ती पब्लिक तिथं आली ती 100% इथं येणारच आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की हे जे आहे हे साईभक्तांसाठी सगळं मोकळं झालं पाहिजे. ते कुणाचंही असो कसंही असो, कायदेशीर गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव न करता सगळ्यांचं निघलं पाहिजे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.